नमस्कार, मी शामराव mokashi आणि आपण 2-4 दिवस झालं विरार RTOला जरा वेळोवेळी जात आहे. काय इकडं मला भरपूर तक्रारी यायच्या की तिथले RTO अधिकारी कुठलं जरी काम असेल तरी प्रत्येकाला सांगतात उद्याच्याला या, उद्याच्याला या. आता रिक्षाचं परमिट तर एका तासातच मिळतं, ही वस्तुस्थिती आहे. पण विरार RTOमध्ये समजा तुम्ही एक डाव गेला की तुमच्या एक व्हेरिफिकेशन करावं लागतं तुमच्या पेपरचं. आता व्हेरिफिकेशन केलं की त्यावरती अधिकाऱ्यांनी शिक्का मारायचा असतो की बाबांनो हे मी बघितलेत, आणि त्यांचा एक शिक्का असतो, त्यांची इनिशियल सही असते, त्याच्यावरती ज्याचं काम आहे त्याची सही घेतली जाते. त्यानंतर मग दुसऱ्या ठिकाणी तपासणी करून सही करून एका तासाभरात इरादापत्र मिळतं. परंतु जिथं तपासणी करण्यासाठी तुम्ही व्हेरिफिकेशनसाठी जाता तिथले अधिकारी मात्र आज या उद्या या त्याला शिक्काच मारून देत नाहीत. म्हणजे काय हे गौडबंगाल आहे, उद्याच्याला या परवा या, काय यांचा धंदा आहे हे मात्र आता स्पष्ट लवकरच होईल. जरा माझं लक्ष आता विरार RTOवरतीच आहे. कोण काय करतंय, कोण काय करतंय, कोण उद्या या म्हणून सांगतंय, कुणाचं काय किती झी असते हेही सगळं मी जाहीर करणार आहे. आणि आता ह्यांचं भांडं फोडच करायचं आहे गोरगरिबांना. हे उद्या या परवा या हे ह्यांचे धंदे चाललेले असतात. व्हेरिफिकेशन झालं, आता समजा कुणाचं लायसन बिल्ला काढायचं असलं तर त्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब त्यांच्या भाषेत कुठली म्हणतात त्याला, सगळं काम झाल्यावर त्यांनी ताबडतोब करायचं असतं. 2-2 4-4 दिवस सुद्धा ते करत नाहीत. म्हणजे का करत नाहीत हे? काय ह्यांना काय पैसे लागत असतात? आता इरादापत्रासाठी साधी सोपी प्रक्रिया आहे, एका तासात इरादापत्र मिळतं. पण विरार RTOमध्ये बिनकामाचे हेलपाटे घालायला लावणारे सुद्धा अधिकारी आहेत. त्याचं व्हेरिफिकेशन केलं, कागदपत्र तपासले की सही करून त्याच्यावर शिक्का मारून द्यायचा आहे, जा बाबा तुझं तुला पुढचं कर्ज, माझं काम संपलं या. मग ते पेपर ठेवून घ्यायचे, उद्या या परवा या 5 वाजता या, एका तासात तर हे इरादापत्र मिळतं. मग अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? तर निश्चित त्याच्यावरती आपण मार्ग काढू, निश्चित आपण शासनाकडे तक्रार करू, अशा दोषी अधिकाऱ्यावरती निलंबनासारखीच कारवाई करा. कारण हेच अधिकारी तपासल्यानंतर किंवा कामं पेंडिंग ठेवायची हे त्यांचं एक सूत्र आहे. जर तुम्ही जेवढे काम पेंडिंग ठेवशीला, 2-4 वेळ 5 वेळ चकरा मारायला लावल्या की ह्यांना माल मिळतो. आणि माल काढायची ही विरार RTOमधल्या सुद्धा अधिकाऱ्यांची एक चाल आहे. आणि आता मी विरारला महिनाभर येणार आहे, काय अधिकाऱ्यांनी भिवू नका. कुंडली कशी बाहेर काढतो बघा, कोण किती खातो, कोण कसा काय करतो, हां, आणि जनतेसमोर मांडणार. आणि आयुक्तांना सुद्धा मी अहवाल पाठवणार, हे अधिकारी नावासकट पाठवणार. आता होऊन कारवाई झाली तर तुमच्यावरती, आणि कारवाई होणं हे सुद्धा गरजेचं आहे. जर तुम्ही इरादापत्रासाठी शिक्का मारून देत नसशीला ताबडतोब त्याला, आणि उद्या परवा थेरवा या म्हणतासा म्हणजे जाणून बुजून पैसे खाण्यासाठी. आता एखाद्याचं जर लायसन्स संपलं असलं तर त्याला ताबडतोब आता रिव्हॅलिड करतात, परंतु ही अधिकारी उद्या या परवा या थेरवा या हे त्यांचं सगळं चाललेलं असतं प्रत्येक कामात. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात विरार RTOच्या अधिकाऱ्यावरती कारवाई तर होईल. यांनी वाहन पासिंग झालं की फिटनेस 48 तासातच जोडायचं आहे. गोरगरिबांना रिक्षाची परमिट मिळतात आणि हे 2-2 दिवस 3-3 दिवस हेलपाटे घालायला लावतात. कशासाठी लावतात? एका तासातच इरादापत्र मिळतं. आहेत ना, त्याचा 15 वर्षाचा दाखला आहे, पोलीस रिपोर्ट आहे, त्याची कागदपत्र आहे, ते तुम्ही बघतासा, त्याच्यावर तुमची सही करतासा आणि तुम्हाला शिक्का मारायला काय होतं? उद्याच्याला या, 5 वाजता या, परवा या. हे मात्र RTO अधिकाऱ्यांनी चूक सुधारा, नाहीतर तुमच्यावर कारवाई विरार RTOच्या वरती निश्चित करायला लावणारच. जरी 2-4 अधिकारी सस्पेंड झाले तरी काहीही फरक पडत नाही. झोल करणाऱ्या अधिकाऱ्यांना आणि गुरूंची दोस्ती ही निश्चित तुटल. पेपरलेस सेवेनं काम करा, फेसलेस सेवेनं काम करा, कागद मागू नका, जनतेची कामं तात्काळ करा. तुमच्या टेबलचं काम त्याच दिवशी लगेच पूर्ण करा, तर त्याची कामं वेळेत होतील, नाहीतर कारवाईस पात्र हे तुम्हीच ठरणार आहेसा, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.